नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. प्राचीन काळापासून मानव आपल्या सभोवतालच्या अमर्यादित निसर्गशक्तींना देवीच्या रूपामध्ये पाहत आलेला आहे आणि त्याचे विविध रूपातन रूपातून पूजनसुद्धा करीत आलेला आहे. तर निसर्गाच्या या अमर्याद शक्तीचं पूजन करताना त्याने चराचरामध्ये देव पाहिला व त्याला मूर्त म्हणून देवी त्याचे मंदिर उभा करून पूजा करू लागला. अशा अनेक देव देवी देवता यामधील कुलदेवतांचं स्थान त्याच दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. तर या कुलदेवतांचं स्थान निरंतर आपल्याजवळ असावं व त्याची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदेवांच्या टाकांची निर्मिती झाली. तर कुलदेवांचे टाक म्हणजेच काय याबद्दल सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तसंच आपल्या घरामध्ये असणारे टाकांची संख्या किती असावी, त्यांची देखभाल म्हणजे त्यांची काळजी कशी घ्यावी याबद्दल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, कुलदेवांचा वरदहस्त नेहमी आपल्यावर असावा हा त्यामागचा संकेत असतो. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये कुलदेवतांचे टाक कुलाचाराप्रमाणे पूजत असतो. बघा, कुलदेवांचे टाक हे कशापासून बनलेले असतात? तर कुलदेवांचे टाक हे धातूपासून बनलेले असतात. चांदीच्या पत्र्यावर कुलदेवतांची प्रतिमा उठावाने तयार केलेली असते आणि पंचकोनी असलेल्या या टाकांचे मागील बाजूस लाख लाख लावलेली असते आणि मागील बाजूने ती तांब्याची पाठ बसवलेली असते. हा संपूर्ण टाक जोडविरहित असावा असा सुद्धा संकेत आहे. निसर्गाच्या मूळ तत्वातच दैवी अंश मानण्यात मानले गेल्यामुळे या टाकांची निर्मिती ही याच संकेताचे आधारे केली जाते. या संकेताच्या जीवन हे पंचतत्वापासून निर्माण झालेले आहे आणि या निर्मलतेने आणि प्रकाशाचं प्रतीक म्हणजे पांढरा रंग असतो बघा. म्हणून टाक हा पंचकोनी असतो आणि पांढऱ्या रंगाचा असतो. निर्मलता आणि प्रकाशाचं प्रतीक, या प्रकाशातून जीवन आपलं फुलतं, म्हणून चांदी या शुभ्र धातूचा उपयोग टाकासाठी प्रा टाकाची प्रतिमा बनवण्यासाठी केला जातो. याचप्रमाणे तांबडा रंग जो असतो तो तेजाचं प्रतीक म्हणून शीतलता देणारा तांबडा रंग तांबे धातूचा उपयोग टाकाचा पृष्ठभाग बनवण्यासाठी केला जातो. तर मुखभाग आणि पृष्ठभाग यामध्ये निसर्गात मिळणाऱ्या लाख या पदार्थाचा सुद्धा उपयोग केला जातो. मैत्रिणींनो, देवघरामध्ये टाकांची संख्या काही ठिकाणी किती असावी ते बघा. तर काही ठिकाणी पाच, सात, नऊ, अकरा अशा वेगवेगळ्या संख्येमध्ये आढळते. ती त्या कुलाची कुलदैवत असतात. तर कुलदैवत हे टाक रूपात पूजण्याचा संकेत असतो. मैत्रिणींनो, देवघरातील टाक रूपात पूजण्याचा हा संकेत आपण देवघरामधील टाकांची संख्या भिन्न स्वरूपात असावी बघा, म्हणजे भिन्न रूपामध्ये आढळते. त्याच पद्धतीने विविध देवघरामध्ये विविध कुलदैवतेसुद्धा आढळतात. म्हणजेच प्रामुख्याने अनेक देवघरामध्ये कुलस्वामी, कुलस्वामिनी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्यपुरुष, यक्षपुरुष इत्यादी देवतांचा समावेश होतो. तर कुटुंबाचं, कुळाचं मूळ ठिकाण, जात, कुळ इत्यादी घटकांचा देवघराच्या रचनेवर सुद्धा परिणाम होतो. त्यामुळं प्रत्येकाची कुलदैवत बदललेली असतात. म्हणजे खंडोबा हा कुलस्वामी मात्र जवळजवळ सर्वच घरामध्ये दिसतो. तसंच भवानी, महालक्ष्मी माता, रेणुका माता या कुलस्वामिनी वेगवेगळ्या परिवारांमध्ये दिसून येतात. तर काही ठिकाणी बघा मरिआई, लक्ष्मी आई, काळकाई, जानाई, यमाई, जरीमरी, साती सा साती आसरा अशा कितीतरी विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या देवताही विविध कुळामधून कुलदैवतामध्ये दिसतात. तर काही ठिकाणी कुलदैवत कोणतं असतं? ज्योतिबा, रवळनाथ, बापदेव, वीर अशी अनेक पुरुष देवताही देवघरातील टाकांमध्ये विविध देवघरांमध्ये तुम्हाला दिसून येतील. तर काही कुळात कसं असतं बघा, एकच असणारी दैवत वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी सुद्धा ओळखली जाते. काही परिवारांमध्ये पूर्वज म्हणजे त्यांचे जे पित्र असतात यांचीही स्थापना देवघरात टाकरूपाने केलेली असते. तर काही भागांमध्ये वेताळ, मुंजा अशी वेगवेगळ्या वर्गातील देवतांची स्थापनासुद्धा देवघरामध्ये असते. एकंदरच जात, कुळ आणि निवास याचा परिणाम म्हणजेच सर्व घटकांचा या परिणाम म्हणजे देवघरातील टाकांच्या रचनेवर असतो. त्यामुळे आपल्या देवघराची व कुलधर्म कुलाचाराची परंपरांची माहिती प्रत्येक परिवारा परिवाराला असणं हे खूप गरजेचं असतं. आपल्या देवघरातील टाक परिपूर्ण व योग्य संख्येत असावे, तसेच एकाच देवतांचे अनेक प्रतिमा नसाव्यात असा पारंपरिक धार्मिकसुद्धा संकेत आहे. आपल्या देवघरामधील टाक जर खंडित झाला किंवा भग्न झाला तर देवघर ते अपूर्ण असेल तर आपण ते देव पूजनास निषिद्ध मानले जातात. म्हणून असे देव आपण पूजायचे नाहीत, त्याचं विधिवत विसर्जन करून द्यायचं आहे. आता आपण पाहूया देवघरातील टाकांची देखभाल म्हणजे त्यांची काळजी कशी घ्यायला हवी. तर नित्यनियमाने आपण आपल्या देवघरातील टाकांची पूजा करायची असते. देवघरातील टाक रोज पाण्याने धुता धुवायचे, स्वच्छ सुती कपड्याने त्यांना कोरडं करून ठेवायचं. त्याच्यानंतर गंध अक्षदा व्हायच्या, कोरड्या स्वरूपात व्हायच्या, ओला गंध लावू नये. यामुळे दही, दूध अथवा इतर स्निग्ध पदार्थांनी सुद्धा त्यांची पूजा करावी.
कोरडा गंध का लावावा तर यामुळे टाक खराब होत नाहीत, पण आपण जर ओला गंध लावला तर यामुळे टाक लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर दूध, दही अथवा स्निग्ध पदार्थांनी त्यांची पूजा करावी. या पदार्थांचा टाकावर आलेला तेलकटपणा पूर्ण जाईल असे टाक आपण पाण्याने स्वच्छ धुवून नंतर टाक आपण कापडाने कोरडे करून घ्यायचे. टाक स्वच्छ करण्यासाठी बाजारात उपलब्ध असणारी भांडी घासण्याची पावडर किंवा केमिकलचा उपयोग कधीही करू नये. सणवार व कुलधर्म कुलाचाराचे वेळास टाक स्वच्छ करण्यासाठी आपण काय करायचं, चिंच, लिंबू या नैसर्गिक साधनांचा उपयोग करायचा किंवा टूथपेस्ट, मऊ टूथब्रश असेल याचा उपयोग करून ते टाक आपण स्वच्छ करायचे आहेत. देवघरात लावण्यात येणारा तेलाचा अथवा तुपाचा दिवा असतो बघा, तर देवाचे टाक टाकांपासून तो दूर ठेवावा, कारण त्याला तेलकटपणा टाकांवर चढणार नाही याची आपण दक्षता घ्यायला हवी. तो जर आपण बाजूला ठेवला तर त्याचा तेलकटपणा त्या टाकांना लागतो आणि ते टाक लवकरात लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे टाक हाताळताना त्यांच्या असलेल्या कोनावर टाक खाली पडणार नाही याचीसुद्धा तुम्ही काळजी घ्या, कारण टाक कोनावर खाली पडल्यानं त्याचे किनाऱ्याची पकड सैल होऊ शकते आणि आपल्या देवघरातील टाकांची योग्य ती देखभाल जर आपल्याला घ्यायची असेल, चांगले दीर्घकाळ ते टिकून राहायचे असतील तर त्याला त्याची व्यवस्थित दक्षता घ्या, काळजी घ्या. आणि आपल्या घरातील टाक तुम्ही आजच तपासणी करून पहा, कोणत्या टाकात पाणी मुरत असेल तर तो टाक तुम्ही लवकरात लवकर बदलून घ्या. जर तुम्ही जेव्हा टाक धुत असाल तेव्हा तो टाक खराब होत असेल किंवा त्यामध्ये पाणी जात असेल तर अशा वेळी आपण ते टाक लवकरात लवकर बदलायचे आणि त्याच्या जागेवरती नवीन टाक आणून त्याची पूजा विधिवत करायची. टाकांची पूजा ही दररोज नित्यनियमाने करणं खूप गरजेचं असतं. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.